नवरात्र उत्सवाची धामधूम सगळीकडेच बघायला मिळते. दक्षिण मुंबईतील ताडदेवमध्ये हिंदू सण मोठ्या उत्साहामध्ये साजरे होतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण यामध्ये सहभागी होतात. याच परिसरामध्ये राहणाऱ्या कस्तुरी नागरे या चिमुकलीनं कालिका मातेची वेशभूषा परिधान केलेली होती आणि या चिमुकलीला कालिका मातेच्या रूपात पाहून सर्वच जण थक्क झाले आणि सर्वांनीच तिच्यावरती कौतुकांचा वर्षाव केलाय. कस्तुरीला कालिका मातेचे रूप तिची आत्या गौरी घोगे यांनी अतिशय कल्पकतेनं आणि मेहनतीनं दिली. श्रीकांत शिंदेंचं दर्यापूर येथे जोरदार स्वागत झालेलं आहे. दर्यापूर येथे शिवसेनेचा मेळावा आहे. श्रीकांत शिंदे यांच्यावर जेसीबीनं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. अभिजित अडसूळ यांनी हा मेळावा आयोजित केलेला आहे. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. मंगळवेढा येथील कार्यक्रमात जाण्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. विमानतळ रोडवरती मजरेवाडी शाळेजवळ येताच ताफा अडवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केलाय. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील कसोदा ह्या गावामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन त्यामध्ये 8 जण भाजलेले असून 4 जण गंभीर जखमी आहेत. ही घटना एरंडोल येथील खैरनार वाड्यामध्ये घडली. या जखमी रुग्णांना उपचारासाठी जळगावला जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील निळवंडे धरणाच्या कामासाठी नाबार्डकडून 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. यामुळे अनेक दशकांपासून आपल्या शेतामध्ये पाणी येईल ह्या आशेवरती असणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. लवकरच निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामं पूर्ण केली जाणार असून धरणाचे पाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचणार आहे. मालेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास 5 तोळे सोन्याचा पेन अर्पण करत मालेगावच्या बंडूकाका बच्छाव आणि 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीनं सोन्याचा पेन आणि सोन्याची टोपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अर्पण करण्यात आली. यावेळेस हजारो भीमसैनिक उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरमध्ये मुंदंडा पेट्रोल पंपजवळ एका ट्रॅक्टरनं ऑटोला जोरदार धडक दिली आणि या अपघातामध्ये ऑटोमध्ये प्रवास करणारे 3 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी मलकापूर शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलेलं असून ट्रॅक्टर चालक मात्र ऑटोला धडक देऊन फरार झालेला आहे.
गोंदिया विधानसभेचे आमदार विनोद अग्रवाल हे 2019च्या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणूक लढलेले होते आणि याच कारणावरून भाजप पक्षाने त्यांचं 5 वर्षाकरता निलंबित केलेलं होतं. मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार विनोद अग्रवाल यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांची निलंबन मागे घेतलेले आहेत आणि त्यामुळे आता ते कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.